नमस्कार, वंदे मातरम. आपलं जे केशशक्ती तेल आहे 35 वनस्पतीयुक्त, तर मित्रांनो त्याचे खूप चांगले रिझल्ट आले. केस गळती, कोंडा वगैरे, केस गळणे याच्यावर खूप चांगले रिझल्ट मिळाले आणि सर्व वयातील लोकांनी वापरले. तर मित्रांनो आज आपण त्याची प्रोसेस बघतोय. चला तर मग बघूया आपण कसं बनतंय ते. 110 लिटर तेल आहे, हे शुद्ध खोबऱ्याचं तेल टाकून घेतलं आपण. त्यानंतर आपण वडाच्या पारंब्या टाकतोय. जवळजवळ आपल्या 35 वनस्पतींचं हे मिश्रण असतं. त्यानंतर आपण कढीपत्ता टाकतोय. त्यानंतर आपण भिजवलेली मेथी टाकतोय. त्यानंतर आपण नागरमोथा टाकतोय. त्यानंतर आपण ब्राह्मी टाकतोय. त्यानंतर आपण आवळा टाकतोय. आपण बघू शकतो पूर्ण क्रश करून घेतलेला आवळा आहे. त्यानंतर आपला एक फॉर्म्युला आहे, कलोंजी वगैरे, काळे तीळ आणि काही भस्म आयुर्वेदिक, ते मिक्स करून आपण त्याच्यात ठेवलेलं असतं. त्यानंतर त्याला भृंगराज म्हणतात, हा भृंगराज टाकतोय आपण. त्यानंतर आपण जास्वंदाचे फुलं टाकतोय आणि हे जास्वंदाचे फुलं असे रोज आपण 2-2 3-3 टोकरी टाकत असतो. साधारण 5-6 दिवसाची एक मंद आचेवर प्रोसेस असते, ती आपण कंटिन्यू करतो. त्यानंतर ही ओली हळद आहे. त्यानंतर काही कोरफडगर टाकतोय आपण. त्यानंतर जास्वंदीचे पानं, निरगुडी पत्ती, त्यानंतर मोरिंगा आपण ठेचून टाकत असतो. हा आज आपण अख्खा टाकतोय. त्या काय आपल्या भागात दुर्मिळ वनस्पती आहे, रानतुळस वगैरे, हे सुद्धा आपण यात टाकत असतो. त्यानंतर आपण बेहडा वगैरे टाकत असतो याच्यात. नागरमोथा, बेहडा टाकलाय आपण. त्यानंतर आपण कोरफड सुद्धा चांगली मिक्स करून टाकणार याच्यात.
तर हे तेल लावल्याने केस गळती पूर्णपणे बंद होते, केस दाट वाढतात, शायनिंग येते, केस लांब होतात आणि जे काही विरळ झालेले केस आहे तिथं दाट होतात. सर्व वयातील म्हणजे वयाच्या 4 वर्षापासून सर्व स्त्री पुरुष सर्वच हे तेल वापरू शकतात. बाकी ॲडला आपण बघतो की ॲल्युमिनियमच्या पातेल्यामध्ये तेल बनवतात. आता जवळजवळ 5 वर्षापासून आम्ही ही सेवा करतोय. पूर्ण महाराष्ट्र आणि महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा आमचं तेल जात असतं. त्यानंतर आपण हे चांगलं मिक्स करून घेणार आहे. तुम्ही हे बघू शकता, जवळजवळ 110 लिटर शुद्ध खोबऱ्याचं तेल आणि त्यामध्ये आपण बऱ्याचशा या जडीबुटी टाकल्या. जवळजवळ 35 जडीबुटींचं हे तेल खूप प्रभावी आहे. याला मंद आचेवर आपण साधारण 4 तास तरी उकळून घेणार आहोत. नमस्कार, आपलं हे 35 वनस्पतींचं केशशक्ती तेल आहे. त्यानंतर 12 वनस्पतींचा हा हर्बल शॅम्पू आहे. आणि मी तर म्हणतो भारतातला हा पहिला प्रयोग आहे आयुर्वेदिक शॅम्पू, जे 12 वनस्पतींचं चूर्ण उकळवून आपण हा शॅम्पू बनवलेला आहे आणि हे 35 वनस्पतींचं केशशक्ती तेल उकळवून बनवलेलं आहे. तर मित्रांनो, आपण ह्या प्रोडक्टची लॅब टेस्ट सुद्धा करत असतो. तर इथं आपण याच्यावर रिपोर्ट बघू पण शकता. शॅम्पू आणि तेलाचा आपण टेस्टिंग केलेली आहे. याचे रिझल्ट खूप छान आहे. पूर्ण महाराष्ट्र त्यानंतर पूर्ण भारतभर आपण हे प्रोडक्ट पाठवत असतो. तर कोणालाही समजा हे प्रोडक्ट पाहिजे असेल तर आमचा संपर्क जो आहे मागे स्क्रीनवर पण दिसतोय, तर त्यावर व्हॉट्सअप करून तुम्ही पूर्ण महाराष्ट्र आणि महाराष्ट्राच्या बाहेर पूर्ण भारतभर हे प्रोडक्ट तुम्ही मागू शकता.